नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता नुकताच तुमच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की सर, आता PM किसानचा 21वा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा झाला, मग आता नमो शेतकरीचा येणारा 8वा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? कारण की सध्या आचारसंहिता सुरू आहे. नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख कोणती आहे, कधी येणार आमच्या खात्यात, हे हप्ता येण्याकरता आम्हाला कोणतं काम करावं लागणार? कारण की PM किसानचा 21वा हप्ता जवळपास 2.5 लाख शेतकऱ्यांना आलेला नाही. त्यामुळे तुम्हाला जर नमो शेतकरीचा 8वा हप्ता म्हणजे येण्यासाठी कोणतं काम करावं लागणार या संदर्भामध्ये आणि नमोचा ॲक्च्युअली नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख कोणती असू शकते या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, नुकताच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 19 नोव्हेंबर 2025 रोजी PM किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण झालं. जवळपास 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना 18,000 कोटी रुपये, आपल्या महाराष्ट्रामध्ये 93,66,000 शेतकऱ्यांना 2,040 कोटी रुपयाचं हा 2,000 रुपयाचा हप्ता आला. परंतु नमो शेतकरीचा 8वा हप्ता कधी येणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण की सध्या निवडणुकांची आचारसंहिता सुरू आहे. सध्या कोणत्या निवडणुका आहेत ते तर तुम्हाला माहितच आहे की, परंतु ह्या निवडणुकीचा निकाल 3 तारखेला 3 डिसेंबर 2025 ला या निवडणुकीचा निकाल आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, त्याची आचारसंहिता सुरू होणार आहे. मग आता ही निवडणुकीचा निकाल लागल्यावर म्हणजे 3 डिसेंबर 2025चा हा निकाल लागल्यावरच्या सध्याच्या निवडणुकीचा नंतर नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि जिल्हा परिषद निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच या नमो शेतकरीच्या हप्त्याचं वितरण तुमच्या खात्यामध्ये 100% होणार आहे. कारण की हे जर हप्त्याचं वितरण या जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी जर केलं तर सरकारला याचा फायदा होईल असं सरकारला वाटतं. त्यामुळे सरकार या निवडणुकीच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित करणार आहे. म्हणजे 3 डिसेंबर 2025 नंतर म्हणजे 5 ते 6 डिसेंबर पर्यंत हा तुम्हाला म्हणजे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीच्या पहिल्या हप्त्याचं वितरण, सॉरी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण तुमच्या खात्यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे हे सरकारला फायदा होणारी गोष्ट आहे. त्यामुळे सरकार याचा विचार करेल. 100% तुमच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. कारण की सरकार खूप चालाक आहे, सरकार खूप हुशार आहे. त्यामुळे हे सर्व समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहायला गेलं तर तुमचं लँड सीडिंग असेल, आधार सीडिंग असेल, eKYC असेल, किंवा तुमचं फार्मर आयडी असेल, हे तुमच्याकडे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं यस असणं कामे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण पाहिलंच की PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी जवळपास 2.5 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. आता 2.5 लाख शेतकरी अपात्र का केले? आपल्या महाराष्ट्रातील दिवसेंदिवस ही आकडेवारी कमी का होत आहे शेतकऱ्यांची? तर त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर सरकारने 2.5 लाख शेतकरी अपात्र का केले, तर याचं कारण सांगत असताना सरकारने सांगितलं की एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ होईल. जसं जवळपास एका कुटुंबामध्ये पती आणि पत्नी PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेत असतील तर दोघांपैकी एकालाच लाभ मिळणार, पतीला किंवा पत्नीला. तर अशा दोन कुटुंबामध्ये लाभ घेतलेल्या असलेल्या व्यक्तीला याच्यामध्ये अपात्र केलेलं आहे. त्यामुळे अशा 2.5 लाख नमो शेतकरीसाठी किंवा PM किसानसाठी हे असे लाभार्थी अपात्र केलेले आहेत. तर याच्यावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यामुळे आता लवकरच हा PM किसानचा हप्ता तर वितरित झालेला आहेच, परंतु नमो शेतकरीचा सुद्धा जे येणारा 8वा हप्ता जो आहे तो लवकरच डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता जास्त आहे. कारण की या सध्याच्या निवडणुका ज्या आहेत, या निवडणुका झाल्यावर 3 डिसेंबरला निवडणुकीचा निकाल आहे. 3 डिसेंबर नंतर म्हणजेच या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. कारण की यानंतर लवकरच जिल्हा परिषद निवडणुकीचा आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे आचारसंहितेमध्ये पेमेंट ट्रान्सफर होईल न होईल काही सांगता येत नाही. परंतु सध्या जे 31,628 कोटीचं जे वितरण सुरू आहे हे वाटपाला कुठलीही बाधा येणार नाही असं स्पष्टपणे कृषी विभागाने सांगितलेलं आहे. कारण की शेतकऱ्यांसाठी पैसे खात्यामध्ये वाटप होत आहेत आणि हे आचारसंहितेच्या अगोदरच अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना हा निधी मंजूर केलेला आहे. परंतु नमो शेतकरीचा GR काढावा लागतो आणि GR आचारसंहितेमध्ये निघत नसतो. त्यामुळे ही सध्याच्या निवडणुकीचा निकाल लागल्यावर नंतर GR निघेल आणि नंतर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण होईल असं मला वाटतं. त्यामुळे सरकारबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी म्हणजे या निवडणुकीच्या आचारसंहिते अगोदरच तुम्हाला नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. कारण की सरकारला वाटतं की हे हप्ता जर आम्ही वेळे आधी म्हणजे या निवडणुकीच्या आचारसंहिते अगोदर हे हप्ता दिला तर आम्हाला जास्त निवडणुकीमध्ये फायदा होईल असं सरकारला वाटतं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. कमेंट बॉक्स नक्कीच आपल्यासाठी उघडाच आहे, त्यामुळे तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. आणि या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.